नमस्कार, मी अनिकेत. स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर पीक विमा योजना संदर्भात एक मोठी अशी अपडेट आलेली आहे. तर खरीप आणि रब्बी हंगामासाठी सरकारने निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर जे काही राज्य शासनाचा जो काही हिस्सा होता तो हिस्सा त्यांनी विमा कंपन्यांना दिलेला आहे. तर लवकरच शेतकऱ्यांनाही उर्वरित पीक विमा मिळेल अशी आशा आहे. तर या संदर्भात शासनाने 2 GR सुद्धा काढलेले, तर ते दोनच GR आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर रब्बी हंगामासाठी आणि खरीप हंगामासाठी वेगवेगळे GR असणार आहे. तर व्हिडिओ 5 ते 6 मिनिटात असणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला त्या GRमध्ये काय दाखवण्यात आलेले आहे तर कळेल. तर हा व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. आणि हां, तुम्हाला जर GR बघायचा असेल तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, तेथे तुम्ही GR बघू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा पहिला GR खरीप पीक विमा योजनेचा असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 303 70 लाख 2848 कोटी इतका निधी योजनेच्या अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्या वितरित करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा हा GR असणार आहे. तर याच्यामध्ये विमा कंपन्यांना जे काही राज्य शासनाचा हिस्सा असतो तो त्यांना वितरित करण्याबाबत हा GR असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 25-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा कंपनी, ICICI, HDFC, Oriental, United, Universal, Sompo, Cholamandal असेल किंवा रिलायन्स असेल, त्याच्यामध्ये SBI आणि या संपूर्ण कंपन्यांना जे काही 9 विमा कंपनीमार्फत शासनाचा खरीप हंगाम 2023 करता राज्य हिस्सा विमा हप्त्या कोटी 2818 कोटी व सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम 1550 कोटी विमा कंपन्यांना अदा करण्यात आलेला आहे. तर भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची सन्माननीय कंपनी आहे. तर भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2023 हंगामासाठी अंतर्गत विमा कंपन्यांच्या देयकर्ता एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदानाची मागणी केलेली आहे. तर त्याच्यासाठी राज्य हिस्सा उर्वरित पीक विमा असेल त्याच्यासाठी राज्य हिस्सा अनुदान 303 70 लाख 20,848 कोटी इतकी रक्कम वितरित करण्यास शासन मान्यता विचाराधीन होती. तर या विचाराधीन असल्यामुळे शासनाने GR त्याचा निर्गमित केलेला आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय असा आहे की भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि कृषी आयुक्तालयाची शिफारस याचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करण्याचा पीक विमा कंपन्या भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी 303 70,20,848 कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाला मान्यता देत आहे. तर हे खरीप हंगामासाठी हा GR आलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की खरीप हंगाम विमा कंपनी राज्य हिस्साचा जो काही विमा हप्त्याची रक्कम द्यालेली आहे, तर विमा कंपन्यांनी यापूर्वी वितरित राज्य हिस्सा अनुदान आहे आणि येथे शिफारस अनुसरून वितरित करण्यात येणारी रक्कम दाखवण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये 9 कंपनींचा समावेश आहे. तर त्या 9 कंपन्या कोणत्या असणार आहे? भारतीय कृषी विमा कंपनी, Cholamandal, HDFC, ICI, Oriental, Reliance, SBI, United, Universal, Sompo. तर या कंपन्यांना राज्यानं हिस्सा त्यांचा देण्यात आलेला आहे. तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होईल अशी सांगण्यात येत आहे. तर अधिवेशन काळामध्ये धनंजय मुंडे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांचा जो काही राहिलेला पीक विमा आहे तो 31 जुलैच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असे त्यांनी अधिवेशनामध्ये सांगितले आहे. तर आपण आता पुढे रब्बी हंगामाचा GR बघणार आहोत. तर हा रब्बी हंगामासाठीचा पीक विमाचा GR आहे. तर याच्यामध्ये राज्य शासनाने त्यांचा अनुदान रक्कम 733 कोटी इतकी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा GR असणार आहे, 5 जुलैचा हा GR असणार आहे. मध्ये आपण शासन निर्णय बघणार आहोत. तर याच्यामध्ये जे काही शासन निर्णय आहे ते तुम्ही बघू शकतात की भारतीय कृषी विमा कंपन्यांनी सादर केलेल्या कृषी आयुक्तालयाची शिफारस याचा विचार सर्वसमावेशक पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023-24 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्या भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्साचा अनुदान 733 56,73,871 कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर रब्बी हंगामाचा हा पीक विमाचा शासनाचा GR आहे. तर सांगितल्याप्रमाणे हे दोन GR असणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण GR बघायचं असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी दोन्ही GR दिलेले आहे आणि भरपूर सारे जे काही शासनाचे GR येत असतात मी तेथे देत असतो. तर लवकरात लवकर व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा आणि असेच नवनवीन GR तुम्हाला तेथे पाहायला मिळेल आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काही माहिती येईल ते तेथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे दोन GR आलेले आहे. तर लवकरच शेतकऱ्यांनाही पीक विमाची उर्वरित रक्कम आहे ती 30 जुलैच्या अगोदर देण्यात यावी अशी धनंजय मुंडे यांनी विधानसभेत घोषणा केलेली आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की पीक विमा योजना संदर्भात जे काही त्यांची शंका असेल की आपली उर्वरित रक्कम कधी येणार आहे, काय येणार आहे, तर शासनाचं GR सुद्धा येथे आलेलं आहे. तर नक्कीच नक्की हा व्हिडिओ शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.